तर नमस्कार, मी आणली त्याच रानात गेल्यावर कणस. त्या दिवशी लय कालवा केला होता व कणस आणली ह्यांनी होती म्हणून लय कालवा केला होता, शिजवून ठेवली म्हणून. आज काय केली ती कणस आणली ती म्या दोन त्यांना भाजून दिले, ती एक इथं भाजायला टाकले, तर ही कणीस भाजते तर त्यांना दोन भाजून दिली ती. बघू आतमध्ये काय करते ते या. तनुजा काय करते ते बाबा?
काय
काय कणस दिले की भाजून आता म्या
वाट बघत
वाट बघत.
हा
बरोबर थांबा आता, थांबा आता. हे कणीस
खायला चालू केलंय.
चालू केलंय भट्या, चल रे बघू आपण.
हो.
अगो बया काय करू बया, हो दोन कणस भाजून दिलती तर ह्याने हाय नाही कणसा तेवढा फडशा पाडला लगी. हा म्हणलं दोघांनी एक एक कणीस खावा, लिंबू बिंबू दिलते मी चिरून. हा तवर इथं लिंबू लावून कणस दोन मोकळी करून मग मिळून खावा म्हणता लगे तुम्ही फड लगेच कसंही केलं पोट आहे का काय राखी बिकी काय बनावू,
आता मला काय माहित आहे का तवा? आता मला माहित आहे, मला आवडतं माहित आहे ना, म्हणून मी पटा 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 आपला दुराळा करून टाकला.
आम्ही काय खायचं मग आता?
माझ्या पुढे तुमची तुम्ही भाजून खावा की, तुम्हाला माहित आहे ना मला आवडतं. एक त्या दिवशी ओरडलेलो पटापटा मला खायला लागतंय पटापटा. मग एक लिंबू मी माझ्यापाशी जर असं ठेवलं, मी नुसतं बघत बघून आता पाणी असं गळाय चालू होईल घाले माझं. हा
काय माणूस आहे का काय म्हणा, माणसा जरा इच्छा विचार करा जावा की जरा.
आणा आणा अजून दुसरा आणि गरम गरम बाजू मग खाऊया आपण दोघं.
होय आण आणलं की
आणा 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 जा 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 लवकर. आणि तोवर एवढं मी साफावतो, मग थोडं त्यातलं मला मिळेल. जा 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 पुढं. हा तोवर हे मलय मार्गी आपलं हे तोवर संपवतो मी, त्यातलं बी अर्ध मिळेल व. <laughs> वैतागली हो बायको. तोवर हे पडशा पाडला मी तेवढेच माझ्या पाठीस अर्धा अजून एक मिळेल मला. चला आणि तू खातून जातो गावाला.
अरे भाजलं का नाही जरा तोंडाला आता पाक तलप झाली आता पाहिजे, पूर्ण तर झाली पाहिजे.
आता दोन कणसं खाल्ले की अजून काय पाहिजे तुम्हाला हो?
नाही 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 तेवढ्यानं आता हे होतंय का?
तेवढं होतंय का?
हे तर झालं पाहिजे. ते काय म्हणते ते तोंडाला चटक लागले ते तर बा हे झाली पाहिजे की. अर्धवट झाल्यावर काय उपयोग आहे त्याचा खाऊन?
हम्म.
भास भास चांगला आर कसा सुटला, आर भास हे झाला लाल भडक, कणीस भाजल्यावर कसं वाटेल खायला? भास भास लवकर.
तुम्ही खायची कामं करा की नुसती.
जिभेला पाणी सुटलंय नुसतं माया. एकदा धापाच बांधून ठेवाले.
दोन कणसं खाऊन सुद्धा भाग नाही अजून.
ह्याच्यात काय करून ठेवलंय अजून?
कणसं आतमध्ये शिजवून नेली ती.
होय, लगा लगा लगा. शिजवलेलं बी आहे का? नाही, शिजवलेलं नको आज.
मग
आज जरा हे जरा वेगळ्या पद्धतीनं जरा असं भाजलं म्हणजे जरा आरावर भारी वाटतं खायला. चुलीवर अजून ती बी आर आहे. बस बस बस, कान कान जरा भूक जरा बघ पुढे
मी आज आणून मलाच ठेवली नाही कणीस.
आण आण आण, म्हणजे थोडंसं मला खाल्लं जरा हे होईल. आण लवकर. हा, गरम गरम आणखी पाडलेस ना ते पुसात बिसात कुठे गेलं ते जात पार पुस्कार. आण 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 आण. तुझ्या म्हणा मी देतो तुला बरोबर. आण बरोबर, अर्धा अर्ध अर्धा अर्ध देतो बरोबर तुला.
काय नाही मला येतंय, मला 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 येतंय.
अवघडच झालं आता हे बघा.
असा लिंबू लावायचा.
आता तुला लिंब लिंब दाखवून मग माझी जिभेला पाणी सुटते.
आता मी पण दाखवते.
मी देतो की अर्धा अर्ध करून तुला. आणि इकडं
काय ना मला येतंय लावायला.
लावाय ना अर्धा अर्ध करायला तुला नाही यायचं, मी बरोबर करतो अर्धा अर्ध.
हा, एवढा एवढा शेंडा ठेवताल मला खाताला आपलं अक्क सगळंच. असं कणीस बघून पुन्हा कुणाच्या तोंडाला पाणी सुटलंय सांगा.
आता हे ना आणली आज म्हणून हे जे जे चाललाय कारभार, तरी पण मी एवढा थोडासा चाललाय बरं का. आता बघा कसं खाल्लंय, बरं वाटतंय भाजलेलं. ए इकडं आणखी
तिकडे बाजूला
अवघड झालं. द्यायचं आहे ना तुला
ना द्यायची मला. तुम्ही त्या दिवशी त्या दिवशी दिलता मला तुम्ही
पाटकन दे बरं का. किती गेलं दे लवकर दे लवकर.
उघड नक्की.
मोडतंय नाही पाड्यास ना. आता अवघड झालं बाबा. मोठं घेते बारकं दिले दिले बरं का. हा असं मस्त वाटलं बघा. जरा तुम्ही पण अशी कणसं खावा राहणार आपापल्या किंवा आणून खावा मस्त माझी येते बघा.
हे शिजवलं कणसं आणि शिजवलेली
हा हा शिजवले नको आज मला हे भाजलेलं माझे वाटले बघा. ही लिंबू मीठ असं मस्त लावून असं एक नंबर कार्यक्रम झाला बघा आज.
तुम्ही खाल्ले ना आम्हाला.
तर चला ओके.
तवर मिळून लगी म्हणते इकडं पाठवा, तोंडाला पाणी सुटलं.
हा मिळून या तोंडाला पाणी सुटलं तिकडं तवर. आता एक दिवशी मला घेऊन जावं लागन, तवा ती शांत होईन. हो तर जाव्या कंस घेऊन एक दिवशी हो मेहुणीला. चालतंय, ओके, बाय बाय. चला.